आता रमेश कचरे व्हिडिओ है व्हिडिओ हो. आता सनसेट पॉईंटला मोठा घोडा बनवलेला आहे शूटिंग बनवायसाठी. देखू शकता तुम्ही. तुम्ही हे शूटिंग बनवले असेल या भागातील, तुम्ही देखू शकता. रमेश कचरे म्हणून हो घोडा बघितला असेल. आता नवीन बन बनवला आहे. तुम्ही इथं नक्कीच या शूटिंग परत बनवण्यासाठी. आता अजून या शूटिंग बनवण्यासाठी तुमची शूटिंग चांगली आम्हाला वाटते.